एकनाथ शिंदे यांचा जीर्ण झालेला बुरखा आता टरा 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 फाटलेला आहे. मित्र हो, उद्धव ठाकरे यांनी काँग्रेससोबत युती करून बाळासाहेब ठाकरेंचे विचार सोडले, हिंदुत्व सोडलं असा कांगावा करून उद्धव ठाकरे यांच्यापासून फारकत घेणारे आणि हिंदुत्वाचा ढोल वाजवत भाजपच्या मांडीवर जाऊन बसणाऱ्या एकनाथ शिंदे यांच्या गटानं आता चक्क काँग्रेस सोबत युती केलेली आहे. अविश्वसनीय, धक्कादायक पण सत्य. अहो बघा, केवळ ईडीच्या भीतीनं आणि सत्तेच्या लालसेपोटी एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली आहे हे काय आता लपून राहिले का? पण तरी सुद्धा त्यांनी हिंदुत्वाचं भांडवल केलं. उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडी म्हणून काँग्रेसशी युती केली. यावर तर एकनाथ शिंदे यांनी भलं भलं काही काही बोलून झालं त्यांचं. पण मग आता काय हो? उमरगा नगर परिषदेमध्ये शिंदे गट, काँग्रेस, रयत क्रांती संघटना, लहुजी शक्ती सेना यांच्या युतीनं अनेकांना आता आश्चर्यचकित करून टाकले. एकनाथ शिंदे गटाच्या उमेदवाराच्या प्रचारात काँग्रेसचा झेंडा सुद्धा आता फडकावला जाऊ लागला आहे. त्याशिवाय शिंदे गटाचे आमदार आपल्या गळ्यात काँग्रेसचं उपरणं घालून घरोघरी प्रचार करताना दिसू लागले आहेत. विशेष म्हणजे शिंदे गटानं काँग्रेस सोबत केलेल्या या युतीवरून उद्धव सेनेच्या नेत्यांनी प्रहार सुद्धा केलेला आहे. माजी विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी याबाबत एक ट्विट केलं. दानवे या ट्विटमध्ये म्हणाले, काँग्रेस नको म्हणून छाती बडवत सुरत, गुवाहाटी, गोवा असा पळपुटा प्रवास केलात आणि नाकानं वांगे सोलले. आता घ्या, कटप्रमुख एकनाथ शिंदे, सोनिया गांधी, राहुल गांधी एकाच बॅनरवर, तेही धनुष्यबाण चिन्हासह. थोडक्यात दिल्लीश्वराच्या भीतीनं बाळासाहेबांचे विचार खुंटीला टांगलेले आहेत आणि यालाच म्हणतात बुडाखाली अंधार, असा टोला दानवे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना लगावला. उमरगा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये शिंदे गट आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची युती झाली. या युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार किरण गायकवाड आहेत. युतीच्या या उमेदवाराचे बॅनर आणि पत्रके यावर एकनाथ शिंदे, सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांचा फोटो आता पाहायला मिळतोय. सध्या सोशल मीडियावर हे फोटो खूप व्हायरल होऊ लागलेले आहेत. त्यामुळे राज्याच्या राजकारणात उमरगा इथल्या काँग्रेस आणि शिंदे गटाच्या युतीची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादी सोबत जात राज्यात महाविकास आघाडीचा प्रयोग केला होता. त्यामुळं दोन हजार एकोणीस मध्ये सत्तांतर घडलं, महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये आलं. यानंतर दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्याशी फारकत घेतली.
शिंदे गटासोबत शिवसेनेचे उद्धव ठाकरे शिवसेनेचे चाळीस आमदार सत्तेतून बाहेर पडले, त्यामुळं महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं. एकनाथ शिंदे यांनी भाजपसोबत हात मिळवणी करीत राज्यात सरकार बनवलं. काँग्रेससोबत युती करून उद्धव ठाकरे यांनी बाळासाहेबांचे विचार सोडून दिले, हिंदुत्व सोडलं असा आरोप सातत्यानं एकनाथ शिंदे यांच्याकडून उद्धव ठाकरे यांच्यावर केले जातात. आता मात्र उमरगा नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे गटानं काँग्रेसच्या सोबत युती केल्यामुळं अनेकांच्या भुवया उंचावल्या. अहो उंचावतील नाही तर काय हो, काय बोलत होते शिंदे, काय बोलतात शिंदे आणि काय करतात शिंदे. त्यात अलीकडच्या काळामध्ये भाजपसोबत एकनाथ शिंदे यांचे संबंध ताणले गेलेले आहेत, त्यामुळे राजकीय वर्तुळामध्ये विविध चर्चांना उधाण आलेलंच आहे. एकनाथ शिंदे गटानं काँग्रेसची हातमिळवणी केल्यामुळं एकनाथ शिंदे यांचा जीर्ण झालेला बुरखा आता टरा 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 फाटलेला आहे. लबाडी झाकायला सुद्धा आता त्यांच्याजवळ काही उरलेलं नाही. आता काय म्हणाल तुम्ही मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.